नमस्कार. घाटकोपर पश्चिम स्टेशन परिसरामध्ये बांगलादेशी फेरीवाल्यांची मुजोरी दादागिरी वाढली असल्याची बातमी Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलने या बातमीच्या अगोदर प्रसारित केलेली आहे. युनायटेड रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष भाई तानसेन ननावरे यांनी घाटकोपर पश्चिमेकडील MG रोडवर फेरीवाल्यांची जी दादागिरी आणि मुजोरी वाढलेली आहे आणि हे फेरीवाले विशेष करून बांगलादेशी आहेत, या प्रश्नाकडे युनायटेड रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष भाई तानसेन ननावरे यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे लक्ष वेधले होते. या बातमीनंतर आताच Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलच्या हाती याच विषयावर दुसरी बातमी आलेली आहे. ती म्हणजे घाटकोपर बांगलादेशी फेरीवाल्यांच्या मुजोरी आणि दादागिरीच्या विरोधात भाजपाचे ज्येष्ठ नेते माजी खासदार किरीट सोमय्या मैदानात उतरले आहेत. त्यांनी चिरागनगर पोलिसांना आणि बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या एन वार्ड विभाग कार्यालयाच्या अधिकाऱ्यांना बांगलादेशी फेरीवाल्यांची मुजोरी आणि दादागिरी ताबडतोब बंद करा, या दादागिरी मुजोरीला पायबंद घाला, अन्यथा परिणामांना सामोरे जा, अशा पद्धतीचा इशारा किरीट सोमय्या यांनी दिला आहे. युनायटेड रिपब्लिकन पार्टीचे पक्षप्रमुख भाई तानसेन ननावरे यांनी हा प्रश्न लावून धरला आहे. बांगलादेशी घुसखोर, बांगलादेशी फेरीवाले हे घाटकोपर पश्चिम MG रोडच्या या परिसरामध्ये मोठ्या संख्येने अनधिकृत धंदे करत असून त्यांच्या या अनधिकृत कारवायांना ताबडतोब पायबंद घालून कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी भाई तानसेन ननावरे यांनी केली आहे. याच मागणीची दखल घेऊन भाजपाचे वरिष्ठ नेते आणि माजी खासदार किरीटजी सोमय्या मैदानात उतरले आहेत. त्यांनी घाटकोपर पश्चिमेकडील MG रोडवर अधिकाऱ्यांच्या ताफ्यासह मुजोर असलेले बांगलादेशी घुसखोर यांची या परिसरामध्ये पाहणी केली आणि संबंधित अधिकाऱ्यांना, बांगलादेशी घुसखोरांना, बांगलादेशी फेरीवाल्यांना ताबडतोब त्यांच्यावर कठोर कारवाई करून त्यांची मुजोरी थांबवण्यात यावी, अशा तऱ्हेचा संताप माजी खासदार किरीट सोमय्या आणि भाई तानसेन ननावरे यांनी व्यक्त केला आहे.
किरीटजी सोमय्या यांनी MG road परिसरामध्ये अधिकाऱ्यांच्या लवाजम्यासह पाहणी केल्यानंतर ते Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलशी बोलताना काय म्हणाले ते आपण या व्हिडिओतून पाहू.
मोठ्या प्रमाणात बांगलादेशी लोक इथे आता अनधिकृत फेरीचे धंदे करायला लागले आहेत. घाटकोपर पश्चिममध्ये मी गेले काही दिवस पाहतोय, इथल्या दुकानदारांना मारहाण करणं, धमकी करणं, ड्रग्सचा धंदा चालू आहे. आणि म्हणून आज ही ते पाहणी विजिट महापालिका पोलीस अधिकाऱ्यांसोबत मला जे कळलं आहे की मुंबईच्या सगळ्या रेल्वे स्टेशनच्या आसपास हे मुंब्राहून बांगलादेशी येतात, तिथे ते राहतात, स्थानिकांवर दगडफेक, मारहाण, धमक्या देणं आणि पोलीस आणि महापालिकेचा अधिकारी यांना मी आज वॉर्निंग दिली आहे, हा सगळा परिसर साफ झाला पाहिजे, एक पण बांगलादेशी दिसता कामा नये आणि कोणी धमक्या दिल्या तर त्या सगळ्यांवर काय कारवाई होऊ शकते हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना नागपूरच्या दंगेखोरांना कारवाई करून दाखवून दिलं आहे.
मुंबईमध्ये हा मोठा प्रश्न आता उभा राहतोय, ठिकठिकाणी रेल्वे स्टेशन काबीज केले जातात, कसं पाहताय?
सगळ्याकडे मी पाहिलंय, मग ते बोरीवली असो की मुलुंड असो, घाटकोपर असो की वडाला असो, एक प्रकारचे प्लॅनिंग करून सगळ्या तिथला स्थानिक, म्हणजे तो मराठी असो, उत्तर भारतीय असो, त्या फेरीवाल्यांना धमक्या दिल्या जातात, नागरिकांना, व्यापाऱ्यांना. आणि आता तर फेरीवाले ड्रग्सचा पण धंदा करायला लागले आहेत. याच्या विरोधात आजपासून आम्ही मोहीम सुरू केली आहे. मी मुंबई महाराष्ट्राच्या लोकांना वचन देतो, 15 दिवसाच्या आत जे मशिदीवर अनधिकृत भोंगे आहेत त्याच्या संबंधात नवीन कायदे कानून येणार आहेत आणि मग सगळ्या अनधिकृत मस्जिद आणि अनधिकृत भोंगे बंद होणार, फेरीवाले बांगलादेशी पण आतमध्ये जाणार.
तुमचं अभिनंदन.
हा,
साहेबांनी केलं की ना अभिनंदन तुझं.
हे काय आहे? हे काय आहे? काय नहीं, ऐसा है कि नमाज कोई पढ़ सकते हो, उसमें कोई गैर कानूनी नहीं है.
इधर पे कितनी गैर कानूनी एक्टिविटीज होती रहेगी वो किसको पता है?
लेकिन गेले महापालिकावाले
पालिका अधिकारी.
ते काय बाहेर ते सगळे गेले पाहिजे. बांगलादेश लावलाय का हे? बांगलादेशमध्ये आमच्या हिंदूंना कसं मारतात? आणि या બધા વેપારીઓને કહી દઉં છું, પૈસાની લાલચમાં દેશની રક્ષા ભૂલી નહીં જવાની. આ ઉચલलं ना, सगळ्यांना आर्थर रोड जेलमध्ये पाठवणार. अरे इतनी दादागिरी करने लगे, इतनी चर्बी चढ़ी है क्या? ऐकायचं तुम्ही दोघांनी ऐकलं नाही तर त्याचा नंबर घ्या तुम्ही. हे तर कोर्टाने सांगितलं, ऑर्डरची कॉपी देतो. एक पण दिसला तर बघा. नो होकर दोन नहीं है तो बैठ सकते हैं.
नहीं बैठ सकते, बैठ भी नहीं सकते, लेकिन एक की जगह पे तीन तीन बैठते हैं.
बरोबर आहे ना? लोक बघतात कसे इथे. पण मला एवढंच उत्तर पाहिजे, बाकी काही नको. बघा, गाडी आली किक करणार.
साहेब, 5 मिनिटांमध्ये तुम्ही तुमची गाडी आली, 5 मिनिट.
એને ચમચમकडे તમારે
तो जो भी आया है उनको अंदर भेज
कोणी येणार आणि दादागिरी करणार, हे काय पाकिस्तान आहे का बांगलादेश आहे का?
हाँ, अंदर शॉप में बैठे हैं सब.
ही माफियागिरी आता चालणार वालणार नाही. सगळा रस्ता साफ.
અને હજી બી મારવાની ધમકી આપે છે, હજી બી નહીં બેસે છે.
पोलीस स्टेशનમાં मला.
अरे बीएमसी तर कोणी आलंय का? जरा फोन करा ना. आपण म्हणतो.
पत्र दिलं.
बीएमसी वाला कोई आएगा?
કોઈ મારી દીધા. આ એકદમ સોજી ગયો. અમને તો આપણે તો ખબર જ નહીં કે મારામારી કેવું થવાનું છે.
ત્યાંથી જશે.
પડે તો આ લોકો શું કરે તો ઘરાક આવ્યો તો ઘરાકની મસ્તી કરવા માટે એને મારા ઓલા ઘરાકને એને કાગળ.